सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या लव्ह स्टोरीचे 9 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सकाळ झाली आणि राम खूप फ्रेश मूडमध्ये उठला आणि आज फ्रेंडशिप डे होता. कॉलेजमध्ये एक कार्यक्रम होणार होता. गेस्ट वगैरे येणार होते आणि सगळ्या कॉलेजमधले स्टुडंटसुद्धा रामचे विचार ऐकायला उत्सुक होते. राम आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेला तर बाथरूमचे नळ बंद होते. त्याला काहीच कळेना की असं अचानक पाणी गेलं कसं. पण त्यानं जास्त नळाच्या फंदात न पडता बाहेरच्या नळावरून बकेट भरून पाणी आणलं आणि थंड पाण्यानं आंघोळ केली. मग रामने त्याचे नवे इस्त्री केलेले कपडे घातले आणि तो शूज घालायला गेला तर त्याचा शूजही खालून तुटलेला होता. अर्थातच ओमनं ते सगळं कारस्थान केलं होतं आणि ओमला असं करून खूप मज्जा येत होती. तो निवांत झोपला होता. रामची मजा बघण्यासाठी तो तयार होता आणि तो तुटलेला बूट पाहून रामचा चेहरा पडला. त्याने नाईलाजाने त्याची रेग्युलर चप्पल पायात घातली. पुन्हा घाई गडबडीत तो निघाला. सुलभा म्हणाली, राम अरे नाश्ता कर. राम म्हणाला, आई आता खरंच खूप उशीर झाला आहे मला, नको मला नाश्ता. इतक्यात त्याला उशीर झालाच होता आणि त्याची नेहमीची बस चुकणारच होती. तरीही राम धावत पळत स्टँडवर गेला आणि त्याची बस चुकली. त्याच्या डोळ्यासमोर बघता बघता बस निघून गेली. राम परत घरी आला आणि ओमला म्हणाला, ओम तू मला घेऊन जातोस का बाईकवर प्लीज? आजच्या दिवस मला खूप घाई आहे रे, माझं लेक्चर आहे, प्लीज मला घेऊन चल ना. आणि ओम त्याला तिरस्कारानं ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, तुझं लेक्चर आहे ना, मग तुझं तू बघ ना, नाहीतर चालत जा, मला काय सांगतोस. सुलभा म्हणाली, ओम असं काय करतोस रे, जा ना एक दिवस त्याला घेऊन, नाहीतर एक काम कर, तू त्याला बाईक दे, त्याचा तो जाईल. ओम म्हणाला, खबरदार माझी बाईक मागितली तर मी देणार नाही. मग सुलभा सुशीलला म्हणाली, अहो तुम्ही तरी तुमच्या कारने सोडा ना त्याला, बघा ना त्याचा चेहरा कसा झाला आहे, उशीर झाला तर त्याचं लेक्चर बुडेल हो, त्याचं खूप महत्त्वाचं लेक्चर आहे हो आज. आणि सुशील तोंड वाकडं करत म्हणाला, हवं तर त्याला कार घेऊन जाऊ दे, पण मी त्याच्यासोबत जाणार नाही. आता रामला अजून कार चालवायला येतच नव्हती, कशी येईल, कधी हातातच पकडली नव्हती ना, ड्रायव्हर तर त्यांच्याकडे नव्हताच. आणि राम तसाच पुन्हा स्टँडवर गेला. तो सारखा घड्याळात बघायचा आणि तो खूप नाराज झाला होता. त्याची ती अवस्था पाहून ओम खूप खुश झाला आणि आता त्याला नक्कीच प्रिन्सिपल सर ओरडणार म्हणजे ओरडणार असं त्याला वाटलं. मग बस स्टॉपवरून ओम त्याच्या समोरून निघून गेला, पण त्यानं रामला अजिबात गाडीवर घेतलं नाही. मग रामने कसंबसं एक प्रायव्हेट रिक्षा पकडली आणि तो त्यांना म्हणत होता, प्लीज लवकर चला. पण रिक्षाचं स्पीड खूप कमी होतं.
आणि इकडे कॉलेजमध्ये सगळी तयारी झाली होती कार्यक्रमाची, फक्त राम यायचा बाकी होता. सगळे त्याचीच वाट पाहत होते. प्रोफेसर जीवनला म्हणाले, जीवन, राम आला का? जीवन म्हणाला, सर त्याला फोन करतो. मग जीवनने रामला फोन केला आणि त्याला समजलं की राम अजून रस्त्यातच आहे. जीवन म्हणाला, राम तू असं कसं करू शकतोस, लवकर ये बरं, तुला माहीत आहे ना आज किती महत्त्वाचा दिवस आहे. राम म्हणाला, काय करू रे जीवन, सकाळी उठल्यापासून हे सगळं असं होतंय बघ, मी प्रयत्न करतो लवकर पोहोचण्याचा. जीवन म्हणाला, प्रयत्न नको राम, तू लवकर ये, फक्त अर्धा तास राहिलाय, तू लवकर ये बघू, पाहुणे येऊन प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये बसलेले आहेत. राम म्हणाला, जीवन आता उडून येऊ का? तुला सांगितलं ना मी रस्त्यात आहे, मलाही खूप टेन्शन आलेलं आहे. तू एक काम कर, तिथली अपडेट मला देत राहा आणि रिक्षाने आलोय, वेळ लागणारच ना मला. आणि आता इकडे सियासुद्धा झोपेतून उठली आणि तिने घड्याळात पाहिलं तर अरे बापरे, इथेच तिला घरीच 7 वाजलेसुद्धा होते, म्हणजे बस तर गेलीच. मग आज कॉलेजला दांडी मारूया का असं तिच्या मनात आलं. पण ती म्हणाली, नाही नको, जो कोणी तो राम आहे त्याचं फार कौतुक चाललं होतं, त्याचं लेक्चर मिस करायला नको, जाऊया तरी. आणि हा जो राम आहे तो बसमधला आहे की दुसरा आहे, नक्की याचं आणि त्याचं काय कनेक्शन आहे ते तरी बघूया, असं म्हणून तिने 15 मिनिटात आवरलं आणि मग आज स्कूटी घेऊन जाऊया असं तिला वाटलं. मग सियाच्या स्टॉपवरून रामची रिक्षा पुढे आली. कार्यक्रम 8 वाजता सुरू होणार होता आणि आता फक्त 20 मिनिटं राहिली होती. राम सतत घड्याळात बघायचा आणि प्लीज लवकर चला असं रिक्षावाल्याला विनंती करत म्हणायचा. आणि झालं, पुन्हा ती रिक्षा बंद पडली. आज काहीच रामच्या मनासारखं होत नव्हतं. त्याला खूप चिडचिड व्हायला लागली. तो रिक्षातून खाली उतरला आणि दुसरं काहीतरी भेटतंय का ते बघू लागला. तो खूप रडकुंडीला आला होता आणि इतक्यात हेल्मेट घातलेली सिया दुरून त्याला येताना दिसली, पण त्याने तिला ओळखलीच नाही. ती जवळ आली आणि रामने तोंड फिरवलं. आता त्याची पाठ तिच्याकडे होती, त्यामुळे तिला त्याचा चेहरा दिसला नाही. ती त्याला ओव्हरटेक करून पुढे गेली आणि तिनं आरशात पाहिलं तर तिला राम दिसला आणि सियानं मात्र त्याला ओळखलं आणि ती जरा आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, हा इथे कसा काय, आज याची पण बस चुकली की काय? मग तिनं यू टर्न घेतला आणि त्याच्या दिशेनं गेली. राम आता तरी दुसरीकडेच बघत होता, कोणाची हेल्प मिळते का ते पाहत होता. इतक्यात सियानं त्याच्यासमोर स्कूटी थांबवून हॉर्न दिला आणि म्हणाली, लिफ्ट पाहिजे का?
रामने तिच्याकडे आश्चर्यानं बघितलं आणि थोडा विचार केला आणि लगेच म्हणाला, हो हो पाहिजे, पण तू कोण आहेस? सियानं हेल्मेट काढलं आणि तिला बघून राम खूप हसायला लागला आणि म्हणाला, तू? माय गुडनेस, चल पटकन चल. मग सिया म्हणाली, पण तुला कसं काय उशीर झाला? राम म्हणाला, आधी लवकर चल, मला बोलायला वेळ नाही, नाहीतर एक काम कर, तू माझ्या मागे बस, मी स्कूटी चालवतो. मग सिया खाली उतरून त्याच्या मागे बसली आणि रामनं स्कूटी चालवायला घेतली आणि त्यानं स्कूटीचं स्पीड खूप वाढवलं आणि तिला म्हणाला, तू मला घट्ट धरून पकड आणि बस मला व्यवस्थित पकडून, कारण मी आता थांबणार नाही. तरीही सियानं स्कूटीच्या अँगलला पकडलं, रामला हात नाही लावला. मग सिया म्हणाली, का घाई करतोस तू? राम म्हणाला, ऑलरेडी किती उशीर झालाय बघितलंस ना, कार्यक्रम सुरू होईल केव्हा पण. सिया म्हणाली, तुला सुद्धा उत्सुकता आहे ना त्या रामचं लेक्चर ऐकण्याची? मला पण घाई झालेली आहे, सगळेजण खूपच त्याचं कौतुक करतात, इथे आल्यापासून त्याचं नाव ऐकते, पण तो अजून काही मला दिसला नाही की तो काळा आहे की गोरा, पण तो ना खूप आगाऊ आहे, तोही तसला आणि त्याचे मित्रसुद्धा तसलेच, वात्रट कुठला. खरं तर मला त्याचा खूप राग आला होता, आज येणारच नव्हते, एकही पिरियड होणार नाही ना आज, त्यामुळे. पण म्हटलं जरा बघावंच कोण बोलतोय तो आणि कसा बोलतोय. इतका आगाऊ आणि वात्रट मुलगा आणि त्याचं इतकं कौतुक चाललंय. मग राम हसून ड्रायव्हिंगवर कॉन्सन्ट्रेशन करत म्हणाला, अगं तू कोणाविषयी बोलतेस? सिया म्हणाली, तोच ना जो आज लेक्चर देणार आहे फ्रेंडशिपवर, त्याच्याविषयीच बोलते मी. राम आता थोडा गालात हसला आणि म्हणाला, बरं, पण तो आगाऊ आहे असं का वाटलं तुला आणि हे तुला कोणी सांगितलं? ती म्हणाली, कुणी सांगायला कशाला हवं, कळतं अशा मुलांकडे बघितलं की, आणि अशी मुलं लगेच फेमस होतात. राम आता तिचा गैरसमज दूर करण्याच्या फंदात पडलाच नाही आणि त्याला तितका वेळही नव्हता. इतक्यात सिया म्हणाली, हा पण मला तुझं नाव समजलं आहे बरं का, पण तेच आहे का हे मला सांग बरं, की दुसरं कोणतं तरी नाव आहे? इतक्यात कॉलेज आलं. रामने आतमध्ये एंट्री केली आणि राम म्हणाला, आता जे काही असेल ते नंतर सांग, असं म्हणून त्यानं पटकन स्कूटी पार्क केली. तिचं हेल्मेट तिच्या डोक्यात घातलं आणि केसात हात फिरवत केस व्यवस्थित करत तिला म्हणाला, तुझे आभार मी नंतर मानतो सविस्तर. आणि तो पळत स्टेजकडे गेला. मग सियासुद्धा हसली आणि म्हणाली, अरे कांगवा आहे ना माझ्याकडे, घे ना. पण इतक्यात राम निघूनसुद्धा गेला होता.
मग तीही सगळ्या स्टुडंटमध्ये जाऊन बसली. कार्यक्रम सुरू व्हायला 5 मिनिटं बाकी होते आणि राम कसाबसा पोहोचला हे पाहून जीवनच्या जीवात जीव आला. आणि ओम मात्र खुश दिसत होता. तो सारखा प्रवेशद्वाराकडे बघत होता आणि आता तो काही येत नसतो आणि त्याचा पचका होणार या आनंदात तो होता. इतक्यात कार्यक्रम सुरू झाला. पाहुण्यांचा परिचय, स्वागत, प्रास्ताविक सगळं झालं आणि आता मैत्री दिनावर आपल्यासमोर बोलण्यासाठी येत आहे आपल्या कॉलेजची आन बान आणि शान, आपल्या सगळ्यांचा लाडका राम. असं सूत्रसंचालन करणाऱ्या मुलानं अनाऊन्स केलं आणि हे ऐकून ओमचा चेहरा पडला. इतकं करूनही शेवटी राम पोहोचलाच हे पाहून तर खूप चिडचिड करायला लागला तो आणि तिथून निघून गेला. पण सियाला मात्र खूप उत्सुकता लागली होती की तो कोण राम आहे हे बघायची. आणि इतक्यात स्टेजच्या पाठीमागून हसतच राम समोर आला आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. आणि सिया त्याला पाहून थोडी शॉक झाली आणि मनात म्हणाली, म्हणजे हा राम आहे तर? पण हाच तो राम आहे ना ज्यानं प्रिन्सिपल सरांच्या गाडीला गाढव बांधलं होतं? म्हणजे हे खरं असेल का? पण हा रोज माझ्यासोबत असतो, हा तर मला इतका वाईट वाटत नाही. आणि तो इतका खराब असता तर त्याला इतकी महत्त्वाची संधी कशी दिली असती? आणि त्याचं चाललेलं कौतुक हे काय आहे, जो तो त्याचं कौतुक करताना थकत नाही. आणि आता तिने कीर्तीला हे सांगण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाली, अगं कीर्ती ऐक ना, माझ्यासोबत जो मुलगा असतो ना बसमध्ये तो हाच असतो राम, आणि तो खूप चांगला आहे गं. आणि मग असं कसं? कीर्ती म्हणाली, तू जरा गप्प बस, आधी त्याचं लेक्चर ऐक तरी. त्या दोघींची खुसरफुसर चालली होती आणि शेजारी बसलेली दुसरी एक मुलगी त्यांना म्हणाली, ए गप्प बसा गं, आता लक्ष देऊन ऐका, एकही शब्द मिस करायचा नाही. आणि कीर्ती म्हणाली, इतकं काय गं त्याचं कौतुक करतेस, जसं काय प्रत्यक्ष समोर उभा राहून प्रभू श्रीरामच बोलत आहेत असाच आव आणत आहेत सगळे. ती मुलगी म्हणाली, आधी ऐक आणि मगच ठरव आणि नंतर मग मला सांग. मग सगळ्यांनी कॉन्सन्ट्रेशन केलं आणि रामने हसून बोलायला सुरुवात केली आणि त्यानं कवितेच्या 2 ओळींनी सुरुवात केली आणि म्हणाला, आनंद वहा नहीं जहाँ धन मिले, आनंद तो वहा है जहाँ दो मन मिले. आणि अशी दोन मनं मिळतात फक्त मैत्रीमध्ये. आणि त्याच्या पहिल्याच 2 वाक्यावर कडाडून टाळ्या पडल्या आणि मैत्रीवरचे त्याचे ते विचार ऐकून सगळेजण थक्क झाले. सियासुद्धा भान हरवून त्याचे विचार ऐकत होती. त्याची शब्दफेक, भाषाशैली, त्याचे हातवारे करून बोलणं, उत्तम मधुर रसाळवाणी ऐकून सगळे श्रोते तल्लीन झाले होते. आणि त्यावरून त्याचं वाचन किती प्रचंड आहे हे समजत होतं. आणि मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही भाषेवर त्याचं प्रभुत्व होतं.
आणि पाहुणेसुद्धा खूप खुश झाले रामचे विचार ऐकून. त्याने त्याच्या व्याख्यानाचा शेवटही कवितेनेच केला. आणि जेव्हा पाहुण्यांना बोलण्याची संधी दिली तेव्हा ते म्हणाले, आता इतकं सुंदर व्याख्यान ऐकल्यानंतर मला काही बोलायची इच्छा नाही आणि तुम्हीसुद्धा माझं काहीच ऐकून घेणार नाही. आणि त्यांच्या या वाक्यावर सुद्धा कडाडून टाळ्या पडल्या. मग कार्यक्रम संपला आणि त्यानंतर रामला प्रिन्सिपलच्या ऑफ केबिनमध्ये बोलवून त्याचं कौतुक करण्यात आलं. त्याच्यासाठी प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला आणि हे पाहून ओमचा मात्र तिळपापड होत होता. आणि मग आज फ्रेंडशिप डे आहे म्हणून तो सियाला विश करण्यासाठी गेला. एक महागडं फ्रेंडशिप बँड तिच्यासाठी आणलं होतं त्यानं, पण तिनं त्याला टाळलं आणि ती रामची वाट बघत बसली की तो केव्हा प्रिन्सिपलच्या केबिनमधून बाहेर येतोय. मग थोड्या वेळात राम बाहेर आला. त्यानं सियाकडे पाहिलं आणि थोडा गालात हसला आणि त्या हसण्यावरून तिला ही स्माईल कुठेतरी पाहिली आहे असं क्लिक झालं आणि ती स्माईल तिच्या स्केचमध्ये होती. पण जेव्हापासून राम भेटला होता तेव्हापासून ती ते स्केच विसरून गेली होती. ती त्या स्केचचं नावसुद्धा काढत नव्हती. आता ज्याची ती स्वप्न पाहत होती तो प्रत्यक्ष भेटल्यावर त्या स्केचला काय महत्त्व आहे नाही का? असंच काहीसं तिच्या बाबतीत होत होतं. मग ती त्याच्याकडे जाणार इतक्यात मुलांचा गराडा रामभोवती पडला आणि सिया आपोआप त्याच्यापासून दूर गेली आणि आता तो तिला नाहीच भेटला. मग सियानं ठरवलं की कॉलेज सुटल्यावर त्याच्याशी बोलायचं. ओमनं सुद्धा ठरवलं की कॉलेज सुटल्यावरच तिच्याशी बोलायचं. तिला हे फ्रेंडशिप बँड बांधून तिच्याशी पुन्हा फ्रेंडशिप करायची. मग कॉलेज सुटलं. आज तिनं स्कूटी आणली होती त्यामुळे ती बसने जाणारच नव्हती आणि ती त्याची वाट पाहत तिथेच गेटवर थांबली. इतक्यात तिला पाहून ओम तिच्याकडे निघाला आणि त्याच्याही अगोदर तिथं राम आला आणि तिच्या समोरून निघाला आणि ती म्हणाली, ए थांब ना, तू माझ्यापासून का लपवून ठेवलंस की तूच राम आहेस? राम हसून म्हणाला, मी कुठे लपवून ठेवलं? अख्ख्या कॉलेजला माझं नाव माहीत आहे की तूच ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाहीस. आणि बाय the way, मी तुला हिंट दिली होती माझं नाव काय आहे ते ओळखण्याची. सिया म्हणाली, हो, आणि मला रात्रीच समजलं की तुझं नाव राम आहे, पण मला नव्हतं माहिती की तोच तू आहेस. म्हणजे हे खोटं आहे ना की तू प्रिन्सिपल सरांच्या गाडीला गाढव बांधलं होतंस? तू असं करणं शक्य नाहीच, राईट? राम फक्त हसला आणि म्हणाला, तुला काय वाटतं? तुझा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय सांगतो त्यावर सगळं डिपेंड आहे. बाकी मला काही फरक पडत नाही कोणाला काय वाटतं याचा. बरं चल निघू का मी, नाहीतर आताही माझी बस जाईल. सिया म्हणाली, ऐक ना, माझ्याशी मैत्री करशील का? राम हसला आणि म्हणाला, पण तुला आवडेल का माझ्यासारख्या वात्रट मुलाशी मैत्री करायला?
सिया म्हणाली, गप्प बस, तू अजिबात वात्रट नाहीस. मी इतरांकडून जे ऐकलं त्यावरून अनुमान केला होता, पण तुझ्याशी प्रत्यक्षात भेटले आहे मी आणि मी माझ्या अनुभवावरून सांगते की तू चांगला मुलगा आहेस. करशील का माझ्याशी मैत्री? असं म्हणून तिने त्याच्यासमोर मैत्रीचा हात पुढे केला आणि रामनं हसून तिच्या हातात हात दिला. आता हे सगळं लांबून ओम पाहत होता आणि त्याला प्रचंड राग आला, सियानं त्याचं फ्रेंडशिप बँड न घेता रामला मैत्रीचा प्रस्ताव दिला म्हणून. मग सिया म्हणाली, आज आपली मैत्री सेलिब्रेट करायची का? राम म्हणाला, नक्की करूया, पण बिल मी देणार, कारण आज तुझ्यामुळे माझं खूप मोठं काम झालं आहे आणि त्याचीच ही ट्रीट समज. आज तू नसतीस वेळेवर आली तर माझं लेक्चर मिस झालं असतं. मग सिया म्हणाली, पण इतक्या महत्त्वाच्या दिवशी तू लेट झालास कसा? राम म्हणाला, आता जे झालं ते झालं, शेवट गोड झाला ना मग सगळं गोड असं मला वाटतं. सिया म्हणाली, तू किती छान बोलतोस रे, तुझ्याकडे खूप नॉलेज आहे. राम हसून म्हणाला, thank you, आता चल पटकन. मग सियानं स्कूटी चालू केली आणि राम तिच्या मागे बसला. मग दोघेही एका रेस्टॉरंटमध्ये गेले. अर्णव ओमला म्हणाला, ओम आपण घरी जायचं ना? आणि ओम त्याला म्हणाला, तू जा बसने, मला काम आहे. असं म्हणून ओमसुद्धा त्याच्या मागे मागेच आला. मग नाश्ता झाला आणि राम म्हणाला, पण काय गं, आता सकाळचा तुझा माझ्यावरचा उपकार वजा झाला असं समजू का मी? सिया आता खूप हसली आणि म्हणाली, प्यार दोस्ती और जंग में सब कुछ जायज़ होता है आणि आता आपण फ्रेंड्स आहोत ना, म्हणून thank you no sorry. रामसुद्धा मनसोक्त हसत होता तिच्यासोबत आणि हे सगळं पाहून ओमचा तिळपापड होत होता. आणि तिची स्कूटी बंद झाली आणि ती बसने यायला लागली, म्हणून या दोघांची ओळख झाली. उगाच तिला त्रास दिला स्कूटी बिघडवून असं त्याला वाटलं. मग असेच काही दिवस गेले आणि एक दिवशी ओमसुद्धा रामबरोबर बसने निघाला. राम त्याला म्हणाला, आज चक्क तू बसने येशील? ओम म्हणाला, हो, माझी बाईक बिघडली आहे. रामला तर वाटलं बाईक बिघडली म्हणजे हा दांडीच मारणार कॉलेजला, पण चांगलं आहे, शिक्षणाची आवड निर्माण झाली आहे त्याच्यात आणि तो त्याच्यासाठी खुश झाला. मग दोघेही बसमध्ये बसले आणि दोघेही दरवाजातच उभा राहिले. आता राम दररोज दरवाजात उभा राहायचा सिया आत येईपर्यंत. त्याचं बघून ओमसुद्धा तिथेच उभा राहिला आणि नेमकी आज सिया थोडी लेटच आली आणि तशीच बसच्या मागे पळायला लागली. आता रामने तिच्यासाठी हात पुढे केला आणि म्हणाला, सिया लवकर पळ. आणि ओमनं सुद्धा रामच्या हाताच्या पुढे त्याचा हात केला आणि सिया आता दोघांच्याही हाताकडे बघत होती आणि ती द्विधा मनस्थितीत अडकली. ओमनं हात पुढे केलेला पाहून रामनं त्याचा हात मागे घेतला. आता काय होईल पुढे, सिया नक्की कोणाच्या हातात हात देईल? तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you.